अवधूत चिंतन श्री gurudev datta, shri swami samarth. ब्रह्मांड व तद अंतर्गत चौदा भुवनेपासून अन्नपानादी भोग्य वस्तू आणि चार प्रकारचे देह, स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण असे चार देह उत्पन्न झाले. चराचर जगन्मय असा हा देह वैश्वानराचा म्हणजेच अग्नीचा आहे, त्याला विराट म्हणतात, ज्यापासून देववर्णादी सृष्टी निर्माण झाल्या. पुराणात पाण्याला नारा म्हणतात. ते जल प्रभूचे स्थान म्हणून त्याला नारायण म्हणतात व यांच्याच नाभिकमलातून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. त्याने नारायणापासून तपश्चर्या करून सृष्टी निर्मितीचे सामर्थ्य प्राप्त करून घेतले व प्रथम ब्रह्मदेवाने सनतकुमारादी सनकादिकांना उत्पन्न केले. नंतर सप्तमानसपुत्र निर्मित करता झाला व आपल्या अंगछायेपासून कर्दम मुनींना निर्माण केले व स्वतःच्या डाव्या व उजव्या अंगांपासून अनुक्रमे शतरूपा नावाची स्त्री व मनु नावांचा पुरुष निर्माण केला. या दोघांपासून प्रियव्रत व उत्तानपाद हे दोन पुत्र व आकुती, देवहूती व प्रसूती या तीन कन्या असे पाच अपत्ये झाली. स्वयंभू मनु कर्दम ऋषींना देवहूती कन्या देता झाला. त्या प्रजापती कर्दम मुनींपासून देवहूती आणखी नऊ कन्यांना प्रसवती झाली. कर्दम मुनींनी मरीचादी ऋषींना त्या कन्यांना प्रदान केले व त्यांना सृष्टी निर्माण करण्याची प्रेरणा दिली. ब्रह्मवेत्यांमध्ये श्रेष्ठ अत्री ऋषी हा ब्रह्मदेवाचा द्वितीय पुत्र होय. तो स्वरूपानंदाच्या रसाने तृप्त असल्याने काहीच करिता झाला नाही. तरीही पितृवचनात असल्याने ब्रह्मदेव अत्रींना शिकवता झाला व सत्यस्वरूप कर्म जाणणाऱ्यांमध्ये तो श्रेष्ठ असा असल्याने केवळ लोकसंग्रह इच्छिणाऱ्या अत्रींना सद्वृत्तींमुळे परतोत्थान म्हणजेच दुसऱ्याकरता कर्म करविणे केवळ आपल्या पित्याच्या आज्ञेप्रमाणे झाले. असे पित्याकडून प्रेरित झाल्यावर आपल्या स्त्रियेसह वृक्ष नावाच्या पर्वतावर तपश्चर्या करते झाले. धर्म, अर्थ, काम या तिन्ही विषयी आपली पत्नी अनुसयेचे मत घेऊन पुत्रेच्छा धारण करणारे अत्रिमुनी पत्नीसह तप करण्यास गेले. भगवान त्या दोघावर अनुग्रहित होतेच. ते स्वतः तेथे प्रकट झाले व कार्तिक शुद्ध पौर्णिमा बुधवारी पहिल्या प्रहरी योगीराज हे प्रथम अवतारी, जो भगवान आकाररहित असताना देखील भक्तांनी उपासना करण्यासाठी साकार रूप धारण करता योगीराज झाला. शुद्ध स्फटिकासारखी काया, परमानंदी नित्यमग्न असणारे, आत्मस्वरूपी मग्न असणारे व योगाला प्रवृत्त करणारे असे हे देवाचे प्रथम अवतार योगीराज.